Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या नदी विकास प्रकल्पाला विरोध करत शहरातील जागरूक नागरिकांनी एकत्र येऊन नदी स्वच्छतेचे आणि पर्यावरण रक्षणाचे महत्त्व पटवून सांगितले. अशा पद्धतीने करण्यात येणाऱ्या आंदोलनाचा उद्देश नदी प्रदूषण आणि संवर्धनाविषयी जागरूकता निर्माण करणे हा आहे, असे आपल्या एकपात्री प्रयोगातून काजल डोंगरे यांनी सांगितले. Pimpri Chinchwad शहरातील निगडी येथील दुर्गा टेकडी परिसरात दिनांक एकोणतीस मार्च रोजी रस्त्यावर उतरून समाज प्रबोधन केले. आर एफ डी प्रकल्पामुळे उद्भवणाऱ्या धोक्याविषयी माहिती दिली. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत अनेकांनी या आंदोलनात सहभाग घेतला. वृक्षतोड थांबलीच पाहिजे, आधी नद्या स्वच्छ करा आणि मग प्रोजेक्ट राबवा, तसेच नद्या वाचवू निसर्ग टिकवू अशा घोषणा देत यावेळी नदी संवर्धनाचा संदेश दिला.
राम राम. बरं आहे ना? बरं आहे ना? अहो बघताय काय? अहो बघताय काय? हा, तर मी आज तुम्हाला हे सांगायला आलीये. अहो पुण्यात एक एकदम मस्त जागा आहे, mula mutha काठ एक काठी एक देवराई आहे, माहितीये का हो तुम्हाला? काय हो दादा, काय हो दादा, माहितीये का mula mutha काही एक देवराई आहे? तर आपली pune नगरपालिका ही आरएफडीच्या प्रोजेक्ट नावाखाली ही सगळी देवराई नष्ट करत आहे. लक्षपूर्वक बघा, आजूबाजूचे झाड लाल कलरनी नंबर केले आहे. जर तुम्ही कधी देवराईत गेला तर हे सगळी झाडं लाल कलरनी नंबर केली आहे आणि ह्या झाडांची कत्तल होणार आहे, कत्तल. समजतंय का तुम्हाला? जर तुम्ही ह्या आर एफ डी प्रोजेक्टला सक्सेसफुल होऊन दिलं, मान्यता दिली, तर ही सगळी झाडं काय होणार आहे? कत्तल. तुम्हाला हे पाहिजे काय? तुम्हाला काय पाहिजे? तुम्हाला काय पाहिजे? आजादी. तुम्हाला काय पाहिजे? नदी की आजादी. जोर से बोलो, आजादी आजादी, नदी की जोर से बोलो, आवाज नहीं आ रही. आजादी आजादी, नदी की प्रदूषण से, प्रदूषण से. हा, तर मग आपल्याला अं, चालेल का या नदीत कोणी कचरा टाकला तर?
अजिबात नाही.
नदीत कोणी कचरा टाकला तर चालेल का तुम्हाला? ये नदी को कम कम कर दिया तो क्या होगा पता है? जब जोर से बारिश होएगी, जेव्हा ढग फुटी होईल आणि हे सगळं पाणी कुणाच्या घरात जाणार?
अहो ताई, दादा, अहो हे तुमच्या माझ्या घरात जाणार, समजतंय का? हे पाणी तुमच्या घरात जाणार, हे पाणी माझ्या घरात जाणार. आणि दादा, हे पाणी कसं असणार होय? हे पाणी कसं असणार? एकदम घाण. पण एकदम एकदम घाण कशा पायी बरं? पावसाचं पाणी तर लय स्वच्छ असतंय, मग हे पा-, हे पाणी कशा पायी घाण? कचऱ्यामुळं. कशा बोलल्या? हा, तर तुम्हाला माहितीये का, आपल्या पुण्यात सत्तर टक्के पाणी प्रोसेसिंगच होत नाही. हे सांडपाणी, हे ड्रेनेजचं पाणी, मलमूत्र, हे कचऱ्याचं पाणी, हे सगळं तुमच्या आणि माझ्या घरात येणार. आणि त्याने काय होणार सांगा बरं? रोगराई पसरणार. आणि मग तेव्हा तुम्ही उठणार का? तेव्हा आत्ताच जागृत व्हा. मग फक्त तीस टक्के पाण्यावर प्रोसेसिंग होतं, सत्तर टक्के पाणी प्रोसेसिंगच होत नाही. तर तुम्हाला कशी पा-, नदी कशी पाहिजे? तुम्हाला नदी कशी पाहिजे सांगा बरं? स्वच्छ आणि वाहती, बरोबर की नाही? नदी न-, नदी कशी पाहिजे? स्वच्छ आणि वाहती. मग बस, ह्या एकही झाडाला हात नका लावू बुवा, एवढंच आमचं सांगणं आहे. हा प्र-, हा प्रोजेक्ट ज्या प्रकारे होतोय तो मान्य नाही. तर तेव्हा आर एफ डी प्रोजेक्ट मध्ये नदीची रुंदी कमी होणार आहे, त्यामुळे आप-, आपलं सगळ्यां, आपलं पुणेकरांना हा प्रोजेक्ट मान्य आहे का? पुणेकरांना हा प्रोजेक्ट मान्य आहे का? नाही. हा प्रोजेक्ट जवळपास पाच हजार करोडचा प्रोजेक्ट आहे. तुम्ही विचार करा, ते झाडं कट झाली, उद्या नदी स्वच्छ नाही राहिली, चांगलं पाणी नाही मिळालं, स्वच्छ हवा नाही राहिली, तर तुम्ही पैसा असून जगणार आहेत का? तुम्हाला स्वच्छ पाणीच लागणार आहे, स्वच्छ हवाच लागणार आहे. तर दोन दिवस पैशाने जगून दाखवशील ताई? झाड नसलं, स्वच्छ पाणी नसलं, स्वच्छ हवा नसली तर जगशाल का तुम्ही? प्रश्न आहे माझा. दोन दिवस सोन्याने जगून दाखवाल का? पैशाने जगून दाखवाल? तर तेव्हाच आत्ताच जागृत व्हा. आर एफ डी प्रोजेक्टला नकार द्या. आपल्याला ती जागा आपल्या लोकांना अवेलेबल करून द्यायची, पण ती कशी? एकही झाडाला हात न लावता.
तर आता आपण आपल्या सगळ्यांना सगळ्या लोकांना विनंती करूया आणि मी आज आपण दुर्गा टेकडीवर आहे, तर अंबाबाईला साकडं घालण्यासाठी एक गाणं म्हणते आणि माझं दोन शब्द संपवते. अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरी लाग राग, धरी लाग राग, अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरी लाग राग, धरी लाग राग, अंबाबाई लाड लाड ये ग, राग धरी लाग राग, धरी लाग राग. तूच सत्वांची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी. तूच सत्वांची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी. तू ग पुढ पुढ, तू ग पुढ पुढ, मी ग तुझ्या माग, काग धरी लाग राग, धरी लाग राग, अंबाबाई लाड लाड ये ग, राग धरी लाग राग, धरी लाग राग. तुझ्या चरणाची लागली या गोडी, सोड मनाची अंबाबाई आढी. तुझ्या चरणाची लागली या गोडी, सोड मनाची अंबाबाई आढी. काग भक्तांचा, काग भक्तांचा केला तू त्राग, काग धरीलास राग, धरीलास राग, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग. अंबाबाईच्या नावानं, अंबाबाईच्या नावानं माझ्या.